करवंदाची जाळी आणि एक गावलेला आहे आपल्याला पिकलेला. बघा हे
करायला काय नाही गेलो काय नाही.
अवघड आहेत ना.
पांढरं पांढरं.
हो,
या बाबा तुमच्या इथला तुम्ही.
मला लग्न झालेलं.
एका महिन्यानंतर कॅमेरा हातात घेतलाय. पुन्हा एकदा आपण निघालेलो आहे भटकंतीला. आता एक महिना झाला आपले vlogs हे येत नव्हते. <laughs> ते vlogs न येण्याचं कारण तुम्हाला न सांगणं तेच बरं. एक महत्त्वाचं कारण म्हणजे फार बिझी लाईफ चालू होती. तर जाऊ द्या, ह्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये टाईम वेस्ट करण्यात काही अर्थ नाही. लोकांना इंटरेस्ट पण नाही आपल्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम चालत हे ऐकण्यासाठी. तर आज झालं काय माहिती आहे का, आज आहे शनिवार आणि आज आहे रंगपंचमीचा दिवस. तर रंगपंचमीमध्ये पोरांनी भरपूर असे पैसे साठवले. अनफॉर्च्युनेटली मी शूट काय करू शकला नाही, कारण की मी गेलो वरती वाल्मिक साईडला, कारण जिथं तुम्ही एक दोन व्हिडिओ अगोदर तुम्ही बघितलं असेल, मी सांगितलेलं की वाल्मिकीला जी आपली जागा आहे तिथं JCB लावला आहे, तर त्या JCBच्या इथं जरा थांबायला लागतंय, तर त्यासाठी मी वरती गेलो. तोपर्यंत पोरांनी काहीतरी बाबूने, बाबू किती 800, बाबूने 800, म्हणजे बाबूच्या वयाची जी पोरं आहेत त्यांनी सगळ्यांनी 800 आणि खालच्या पोरांनी काहीतरी 240 रुपये जमवले. आणि पचका यांचा असा झाला की आज सगळी चिकनची दुकानं बंद आणि बॉयलर कुठंच भेटत नव्हतं, तर त्यासाठी जे चिकन बनवण्याचा जो प्लॅन होता तो कॅन्सल झाला. तर हे लोक आता उद्या रविवारी बनवणार आहेत. तर म्हणलं की आपल्याला करायला काहीतरी नव्हतं म्हणून जस्ट इंस्टाग्राम बघत होतो. कोण रे बाबू इंस्टाग्राम कोणी टाकले?
सूरज.
सूरज म्हणून कोणतरी आहे, बाबूचा मित्र आहे का? बाबू काय फॉलो करत होतो त्याला. करपेवाडी, करपेवाडी काळगावची जी करपेवाडी आहे तिथं तोरणं बऱ्यापैकी आलेत. तर ती तोरणंच आता आपण खायला निघालो आहे. तर करपेवाडीमध्ये कोण ओळखीचं तर नाही आहे, आता गेल्यावर आपली ओळख होईल. तर गोटीलचा जो विशाल आहे, ज्याला तुम्ही एक दोन व्हिडिओमध्ये बघित असाल, कसनीच्या व्हिडिओमध्ये बघित असाल, तर आम्ही आता त्याला घेऊन जो कसनीचा जो राम आहे त्या रामला घेऊन मग रामचं काहीतरी आजोळ आहे ते करपेवाडी, तर ते त्याचे मामा म्हणले की तुम्ही या, तुम्हाला देतो मी सगळं. ॲक्च्युली झालं का म्हणजे त्यांनी आम्हाला उद्या बोलवलेलं, ते म्हणलेले की रविवारी या. आता आज करायला काहीच नव्हतं, जसं की चिकनचा प्लॅन कॅन्सल झाला, तर म्हणलं की चला जाऊया.
आणि पहिल्यांदा आपल्याला जायचं कसनीला, कसनीमध्ये रामला घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला तिथनं परत जायचं करपेवाडीला. तर जायचं होतं ओला घेऊन, पण म्हणलं फुकटमध्ये आपली ट्रिप होईल. पण झालं काय, तिकडचे जे मित्र आहेत ते म्हणले की कसनीवरनं करपेवाडी जवळ आहे, पण तिथनं टू व्हीलरच जाते, वॅगनर जात नाही. तर मला आणि एक दोघं तिघं अजून वाढले, तर त्यासाठी म्हणलं चला jeepच घेऊन जाऊ. आणि jeep पण भरपूर दिवस झालं चालू नव्हती केली. तर ठीक आहे, चला निघूया. आता आम्ही गाडी चालवत चालू आहे बघा घनदाट अशा जंगलामध्ये. जंगलामध्ये आलं रामला शोधायला.
हॅलो
इकडे कुठेतरी गेलाय खालती, फोन पण नाही घेऊन गेला, फोन घरातच ठेवलाय.
हॅलो
कारण की झालं काय माहिती आहे का, जसं मी तुम्हाला सांगितलं तिथेच आजोळ आहे, तिथं कोण ओळखीचं नाही. आणि ह्योच आहे, ह्यो एकदा म्हणलं काल म्हणलेला की उद्या या, पण बघूया आता. आणि इकडे येता येता बघा मला दिसली करवंदाची जाळी. करवंद बघा हिरवीच आहेत, यावेळेस लय करवंद असणार आहेत. हे बघा, हे काय काय माहिती काय होय, सांगा बरं कमेंटमध्ये काय दिसते,
साहेब आलं का नाही माणूस?
काय काय माहिती. काटा बिटा आहेत बघा याला, बघा बघितलं मी भरपूर वेळा आहे, काय काय माहिती. आणि ही बघा करवंद बघा हिरवी, भयंकर. मला लांबनं असं वाटलं की <laughs> वेगळ्या वेगळ्याचे लिंबू बिंबू आहेत की. हे बघा, हे बघा लांबनं बघा, हे बघा, हे काय दिसतं सगळं पिवळा लिंबू दिसतो की नाही लांबनं. आता हे जवळ आलं हे काटा दिसतं, ते काहीतरी वेगळंच आहे. करवंदाची जाळी आणि एक गावलेला आहे आपल्याला पिकलेला बघा, हे
त्याला पिकलेली जणू करवंद.
बघूया खाऊ.
अरे ऐक आल्या
याला आल्या उलट्या बघा,
मला बी कसं दिसतं बे, हा
सापडलं पिकलेलं.
आहे का,
नशीब आहे तुमचं. कोण आहे?
गोड नाही पण खाऊ शकतो.
खायला गांडीला खायचं खायचं म्हणून
अजिबात पाऊस.
खाऊ शकते.
ठीक आहे.
आबाळ वाजते जोर जोरात, आला पाहिजे.
आला पाहिजे जोरात, पण तोरणं खाल्ल्याशिवाय जायचं नाही.
तोरणं खाल्ल्याशिवाय घरी जायचं नाही. धन्य संकल्प. ते पोराचं नाव माहिती आहे ना भाऊ तुला?
तुला म्हणून कुठे उलटी यायला लागलेल्या का
नाव सांग, नाव सांग, नाव सांग त्याचं. तो बघत असेल व्हिडिओ बघत असेल, तुला शोधायला येत होतो पण या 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 याच्यामुळे
काय मी काय केलं?
यो म्हणला नाही नाही म्हणला, आपलं आपण जायचं, रामभाऊला घेऊन जायचं.
मी काय नाही कशाला गेले रे मला विषयच माहित नाही.
होय, आपण पार्टी केली तिथं बसलो ते असते का इकडे बसले असते?
<laughs>
ठरवलं काय नाही गेलो काय नाही. मला तर पोरा मी आता जाऊ दे, जाऊ द्या.
की
आम्ही बसलोय बघा कसं गाडीत. तोंड दाखव, तोंड दाखव.
हॅलो, बाकीचं पण ध्यान पाहिजे.
येतो
ते माणूस त्यांचा कोणी आलेला नाही.
मागे ना उलट्या येतात म्हणून आम्ही पुढे मस्त बघा रस्ता बघा कसा आहे. अरे बाबा अरे तू स्टेअरिंग धर, मी गिअर टाकतो आणि तू ब्रेक मार. कसं बसवलंय मला.
ह्याच्यात घे, ह्याच्यात घे.
बरं चालेल, इकडे
पोरं कोणाला येणार मग आमच्यावर? बरं ठीक आहे, चालतंय. बघ तिथे थोरवाडी फाट्यावर तिथं चालू झालं खाली कुठं अलीकडे कोण काय मला माहित नाही. मस्करवाडीच्या पुढे आहे, मस्करवाडीच्या पुढे आहे.
आम्ही कुठं निघालो आम्हाला माहित नाही. रस्ता बघताय तुम्ही पुढं, हे ऐकताय का?
टर्न आहे तोच का? टर्नला शाळा आहे ती.
टर्न हे म्हणले की इकडून इकडून गाडी चाललंय. आता फोन करून कुणाला तरी विचारायचं चाललं आहे का Varpewadi जायला नाही, मस्करवाडी जायला विचारतोय.
मस्करवाडीचा varpewadi. हो हो दादा का?
दगड आहेत ना, सांगतो दोघांनी जावं मागताय याला गाडी घेऊन
एवढा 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 हे टप्पा एवढा करा, इकडे करा.
ट्रॅक्टरचा रस्ता आहे का जेसीबीचा रस्ता आहे?
संपला इथं संपला.
या
गाडीवर
आई जाऊ दे, गावाच्या पुढनं येते आता माणसं, आम्ही गावाच्या मागणं आलो वड्यानं.
हे बघा, हे म्हणतात गौरेड आहे हे बसलाय बिचारी बसलेली उभं राहिली. हो कुठे आहे मग?
बाहेर तरी काढा गाडी.
बाहेर काढा गावात.
गाडी आता आम्ही थांबवले. बाब्या मजा आली का? हे बघा ह्या जंगलातनं गाडी गाडी टोचून बघा इथपर्यंत गाडी आले. रस्ता दिसतोय का तुम्हाला? रस्ता कुठं? धन्या काय मजा आली का?
मला त्या उलट्यात.
हे बघा शेट आलेत बघायला. आता झालंय काय माहिती आहे का, या जंगलातनं तर आम्ही आलोय, पण इथं गाडी लावलंय बघा. इथनं आता गावात कुठनं रस्ता जातो ना तो काय समजेना झाला. हो इथनं जाऊ की बघा हा.
इथनं नाही जाणार, लय मोठा दगड आहे तो. इकडनं जायला बघा, हे म्हणतात ते बघा इथनं. हे बघा केवढं दगड इकडनं. हाय ती गाडी आहे ना, तिथनं असं इकडे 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 जाईल रस्ता. बघूया आता काळगावच्या करपेवाडीमध्ये आले. विशाल शेठ म्हणले की एक मोठा छोटा असा एक शॉर्टकट आहे, त्या शॉर्टकटने जाऊ. बघू अरे इथनं मग घाला म्हणतात, इथपर्यंत तरी येईल. पण हे दगडावरनं कसे चढल, केवढा मोठा दगड आहे बघा.
इकडून कुठे? इकडून वरनं घाला, इकडून तुम्ही कसे काढणार बाहेर? घालू दे. जड जावं काम आहे का?
हा हा बाया तिकडे त्याचं माहिती आहे ना तुला पैसे. हा चालतंय. हा व्यवहार होऊ दे फक्त, आपण काय नाही व्यवहार होऊ दे पहिले त्याला सांगू आपण आणि व्यवहार करू, म्हणजे बायाकडनं पैसे घेऊ पण व्यवहार कमी न बसू असं म्हणतोय मी. हा चालतंय, मी बायाकडनं आपण
हे कोणतं गाव आहे रे?
स्वर्गेवाडी. विशाल शेठ केवढा लांब आहे अजून? राहू दे डोंबलं. जीवन जीवन डोंबलं झालंय.
आता आलंय जवळ, आता 5 किलोमीटर फक्त आहे.
तुम्हाला साईड कळत नाही का? वर
राईट राईट मारा दादा, राईट.
साईड करत नाही का? Left side, right side.
काय रे
आलोय आपण इकडे.
आलोय की
काय केलं?
आलोय की इकडे का आम्ही
सगळं एक सारखंच.
कुठं आलाय?
इथं आलोय आम्ही, आलो 2-3 वेळा आलोय.
कधी? ते काय असं व्हायचं म्हणजे
बाब्यावर खेळणार का कुस्ती?
लावायचं वर गेले
आता कुस्ती लावायची. बाब्यावर खेळणार?
बाब्या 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 बघितलास का बाहेर केवढा आहे?
हरवशील व, हरवशील.
बघू बरं.
हो बा देऊ, हरवशील व.
बाब्याची तब्येत बघू नका, बाब्या बघ.
बाब्या हरवेल बोलतोय हो.
बाब्या तुझा हात हात बघून म्हणतो ते बाब्यावर कुस्ती खेळतो, त्या वाटतं तो गाडी फिरवायला.
आणि आलोय आम्ही. हे बघ, हे बघा, हे असं दिसतं बघा तोरणाचं झाड. हे तोरणाचं झाड आहे बघा. बघा, हे पोरं गेली.
मला एक सुकडं अजून गावलं.
असू दे, आम्ही खातो.
उद्याच काय?
पांढरं पांढरं खातो.
हो.
या बाबा, तुमच्या इथला सूरज आहे का नाही?
कोण?
स्टोरी ठेव.
कोण?
सूरज, सूरज मस्त काय.
पोरं बघा कुठं चढ.
माणूस आहे.
सूरज.
हा.
सूरज. काय रे?
आता तोरण आले, ते तोरण varpewadi करतोय वाटतं, म्हणून आलोय.
तुला वर चढायचंय का? मला जाऊ दे.
पोरं पळतात बघा कशी.
होय गे, त्याला अधिकार अंडा जर यानं खाल्लेलं नाही तर मग दाखवते त्याला.
खाल्ल्यात की.
त्याला जर त्याला मी मोकळा हो. तो म्हणते मग तुझ्या इथं. अबे इथं आहे बघा.
आता आम्ही आलोय आसुबाई मंदिराच्या इथं बघा. हे मंदिर तुम्ही बघितलं असेल बघा, नसेल बघितलं तर वरती आय बटनावर लिंक द्या.
कुठं गेलं?
हां, अजून एक कुठे
बघा काय ते इथनं.
पडला का पाय? हे बघा,
म्हणला एक म्हणला माझ्या एक कोल्हापूरला खरं आहे बा. त्यामुळे असं वाण झालं इथे.
हे बघा, हे बघितलं असेल तुम्ही भरपूर वेळा. एकदा बघा व्हिडिओमध्ये मी दाखवले. पाया पडूया आणि जाऊया.
मार खाशील लई. सरपंच कोणाच नाव करा तू.
अरे म्हणजे
हे दोन बघा, कुठलं रे?
तुझ्या केस केली का नाही?
करपेवाडी ना रे?
नाही, कोल्हापूरला.
मग कोल्हापूरचंच आहे.
बोला होता लांब वाटीतला.
आंबवाडी ना, आंबफाटा.
होय.
हे घेऊन आले तर आम्हाला खायला. तोंड तोंड बघा नुसतं कोंबतात.
काय
धन्या ते बी काढ.
काय आलं?
पाळी की पाळी
खाली वाटतात.
परत की तोड फांदीस तोड डोक्याच्या वर
कल्याणी मग कशाला?
आणलं की.
जाऊन ये, जाऊन या.
आणि जा जाऊया.
तोंडात धरलं त्यामुळे काय समजलं.
हा असं तोंडात घेतलेस तू.
काय धरलंयस?
काय धरलंयस तोंडात?
बाहेर बाहेर धर, साईड मला बरोबर हात दे, हात दे.
जरा वर घे. तिकडं कुठं म्हणजे तिकडं नसत का? ए मला खांद्या मी घेतो. हे मला खांद्या मला.
वडून अर्धा
जरा लवकर. आता मी उडले, आता उतरा तुम्ही आता.
खाली उतर तुझे. अरे जे आहे असे
ए गेली.
अरे आईच्या गाड. इथे खाली घे.
ए बस खाली.
बस खाली.
ए, बस खाली रे.
आईचं काय?
वर आहे, वर लय इथे, मी वाचतो.
अरे थांब की, तू का असं करतोयस?
ए थांबा, वर दिले.
बा मी तर सोडून जाईल तुला.
अरे तुझ्या एवढी पोर आहेत त्याला.
माझ्या एवढी.
मग कोणा एवढी माझ्या एवढी.
हो, मला लग्न झालेलं.
तू कुठं आहे तर?
तो म्हणतो आहे इथं.
मी कुठं म्हणलो?
सरपंच म्हणतो आहे इथं डोंबलं.
काठी आणि काय बघितलं? काठी आणि काय?
तो म्हणला इथं इथं म्हणून आणलंय आम्हाला इथं.
मी सांगितलं तोरण काय डोंबलं काय ते म्हणलं या आपण ती सरपंच.
तोरण कुठं आहे मग? तोरण तरी कुठं दाखवलीस?
तोरण ते तिथं तिकडून नेलं की वरत. आणि काय पाहिजे?
हो का, बघितलं डोंबरला सारखे डोंबली करते ते.
आता सगळं झालं, आम्हाला काही डोंबलं काही भेटलेलं नाही. तोरणावर आम्ही सॅटिस्फाय झालो. हे बघा, घ्या ना बघा मागे.
बाळा.
तिकडे पण नाही.
अरे फणस पाहिजे, फणस भाजीला.
बाजीला पण पाहिजे का आम्हाला?
मला
तुमच्या गावात आलोय मग तुमची हवा होणार गेल्या पुढे नाव येईल. काय सरपंच पाणी दे की त्याला
तू बॅग असेल जावे मला इकडे पाणी त्याला.
हो चला खाली जाऊ.
गार पाणी पाहिजे.
त्याचा शेडात होतो, शेडात.
काढून ठेवलेलं सोय आंबा.
हॉटेलला बी बांधते का? लय पाणी गार लागतं.
अरे हानग्या वड्याच्या कॅमेरा चालू केला शिवाय.
बांधते का?
दे इकडे, इकडे दे की.
आपण तिकडे पडला बघा.
पडू दे.
अजून पाहिजेत का?
दे की. आहेत का काढून ठेवलेत का?
काढून ठेवलं.